नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी लोकसभा मतदारसंघ याचबरोबर हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. 26 एप्रिल 2024 रोजी निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि याचबरोबर परभणी लोकसभेचा भावी खासदार कोण होणार, जनतेने प्रतिक्रिया कोणत्या दिलेल्या आहेत, मोठमोठ्या चॅनलच्या माध्यमातून कोणता एक्झिट पोल समोर आलेला आहे, याचबरोबर जे काही आम्ही स्वतः जे काही सर्वे केलेला आहे त्या सर्वेनुसार कोणाची सीट निघत आहे, महाविकास आघाडीची सत्ता परभणी लोकसभेवर येणार का महायुतीची येणार, याचबरोबर हिंगोली लोकसभेवर कोण खासदार होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आपण विधानसभा निहाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघ बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा एक्झिट पोल आम्ही स्वतः सांगत नाहीत, हा एक्झिट पोल भरपूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि तोच एक्झिट पोल आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही सुद्धा ग्राउंड रिपोर्ट जे काही लोक आहेत ज्या त्या जिल्ह्यातले त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांकडून रिपोर्टसुद्धा ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे, त्यानुसार आम्ही तुम्हाला ही माहिती सांगत आहोत. सर्वप्रथम हिंगोली लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये हिंगोली, कळमनुरी, वसमत, उमरखेड, हदगाव आणि किनवट या 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि याच्यामध्ये हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर जे महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत आणि त्यांची निशाणी मशाल आहे. याचबरोबर महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांची निवडणूक चिन्ह आहे, म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदे गटाकडून उभे आहेत आणि शिवसेना म्हणजेच बाण यांचं चिन्ह आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan जे काही डॉक्टर आंबेडकरांची पार्टी आहे त्यांच्या पार्टीकडून डॉक्टर BD Chavan हे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूकसुद्धा लढवलेली आहे. 26 एप्रिल 2024 रोजी हिंगोली जिल्ह्याची निवडणूक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये सध्या जे काही आम्ही स्वतः प्रत्येक पॉईंटवर जाऊन किंवा प्रत्येक लोकांकडून बहुतांश सगळ्या जी तालुक्यांमध्ये आम्ही फिरलो तर त्यानुसार आमच्या स्वतःच्या रिपोर्टनुसार नागेश पाटील आष्टीकर म्हणजे ज्यांचं निवडणूक चिन्ह आहे मशाल यांची हिंगोली लोकसभेवर सीट निघताना दिसत आहे. म्हणजे भावी हिंगोलीचा खासदार नागेश पाटील होताना दिसत आहे. याचबरोबर ABP माझाचा पोल यांच्या माध्यमातून सुद्धा असं सांगण्यात येत आहे की नागेश पाटील आष्टीकर यांचं हे सध्या बढती घेऊ शकतात, परंतु जे काही बाबूराव कदम कोहळीकर आहेत हे सुद्धा या रिंगणामध्ये मोठ्या ताकदीने उतरलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही सुद्धा कमी आखू शकत नाही आपण. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किनवट आणि हदगाव या साईडला बाबुराव कदम कोहळीकर यांना बढत भेटू शकते. यांना या मतदारसंघामध्ये हदगाव आणि किनवट या सर्व विधानसभा या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकर यांना बढत भेटू शकते. त्यांना नागेश पाटील आष्टीकरांपेक्षा जास्त मत हदगाव आणि किनवट या दोन भागामध्ये भेटू शकतात. याचबरोबर मित्रांनो, जे काही कळमनुरी विधानसभा मतदारसंघ आहे येथे महायुतीचे जे काही सध्या आमदार आहेत संतोष बांगर हे यांच्याकडून आहेत, म्हणजे बाबुराव कदम कोहळीकरांकडून आहेत, त्यामुळे थोडीशी बढत कळमनुरी विधानसभेमध्ये सुद्धा भेटू शकते. आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघ, वसमत आणि उमरखेड मतदारसंघ म्हणजे या तिन्ही मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकरांना या मशाल या चिन्हाचे जे काही चिन्हावर लढत आहेत यांना बढत भेटू शकते. म्हणजेच हिंगोली, कळमनुरी आणि हिंगोली, वसमत आणि उमरखेड या तीन जागेंवरती नागेश पाटील आष्टीकरांना बढत भेटू शकते. परंतु जे काही सर्वेचा जे काही एक्झिट पोल आहे त्यानुसार नागेश पाटील आष्टीकर हे हिंगोली जिल्ह्याचे भावी खासदार म्हणून निवडून येतील अशी जन लोकांची प्रतिक्रिया आहे, हे आम्ही स्वतः सांगत नाहीत. हा झाला मित्रांनो हिंगोली जिल्ह्याचा एक्झिट पोल. याचबरोबर आता परभणी जिल्ह्याचा एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये कोण खासदार निवडून येईल हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार हे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर आहेत. याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव यांचं चिन्ह मशाल आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डख जे की हवामान अभ्यासक आहेत. आणि मित्रांनो, हे तीन बडे नेते रिंगणामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 4 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये जिंतूर विधानसभा मतदारसंघ, परभणी विधानसभा मतदारसंघ, गंगाखेड, पाथरी आणि याचबरोबर जालना जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभेमध्ये येतात, ज्यामध्ये परतूर आहे आणि घनसावंगी आहे. तर मित्रांनो, निवडणुकीच्या अगोदर आम्ही स्वतः सर्वे केला होता. जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर आणि घनसावंगी या सर्व तालुक्यांमध्ये आम्ही फिरलो होतो आणि त्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीचे जे की मशाल चिन्हावर लढत आहेत जे बंडू जाधव आहेत त्यांची सीट सध्या निघताना दिसत आहे. याचबरोबर जे की ABP माझाने पोल दिलेला होता एक्झिट पोल किंवा जे काही इतर जे काही माध्यम आहेत एक्झिट पोलचे त्यांच्या माध्यमातून सुद्धा महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांची सीट निघताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, आता इथे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये OBC आणि मराठा फॅक्टर हा खूप बदल करणार आहे. परंतु मित्रांनो, आता OBCचे जे काही मतदान आहे ते महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांना जाताना दिसेल. आणि याचबरोबर परभणी जे काय परभणी विधानसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये बढत महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांना मिळेल, जिंतूरमध्ये सुद्धा भेटेल, परंतु परतूर, पाथरी आणि घनसावंगी या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना बढत भेटताना दिसते आहे आणि लोकांच्या प्रतिक्रियासुद्धा तशा येत आहेत. परंतु जिंतूर, परभणी या दोन किंवा गंगाखेड या तिन्ही मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांना बढत दिसताना दिसत आहे. परंतु एकंदरीत संपूर्ण परभणी लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती जर बघितली तर जे काही आम्ही लोकांचे जनमत घेतलेले आहे, लोकांना प्रश्न विचारले त्यानुसार महाविकास आघाडीचे जे की मशाल चिन्हावर लढत आहेत बंडू जाधव हेच परभणी लोकसभेवर खासदार म्हणून निवडून येतील अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. याचबरोबर विविध न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे काही एक्झिट पोल घेतलेला होता त्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीचे बंडू जाधवसुद्धा निवडून येताना त्यांच्या माध्यमातून सुद्धा दिसत आहे. हा मी तुम्हाला मित्रांनो हिंगोली व परभणी लोकसभेचा जे काही एक्झिट पोल सांगलेला आहे तो स्वतः आम्ही असं सांगलेला नाही, तो आम्ही जे काही जनतेमध्ये जाऊन घेतलेला आहे, जनतेचं मत जाणून घेतलेलं आहे आणि त्यानुसार जनतेच्या मतानुसारच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि विविध न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे काही एक्झिट पोल सांगण्यात आलेला आहे त्यानुसार आम्ही हा एक्झिट पोल सांगतो आहे. आम्ही स्वतःहून हा एक्झिट पोल सांगत नाहीत हे सुद्धा लक्षात असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर सध्या मित्रांनो दोन्ही आम्ही जे काही सर्वे केला त्या सर्वेनुसार आणि जे काही विविध न्यूज चॅनल आहेत त्यांच्या सर्वेनुसार सुद्धा हिंगोली लोकसभेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नागेश पाटील आष्टीकर या जे काही मशाल चिन्हावर लढत आहेत यांची सीट निघताना दिसत आहे हिंगोली लोकसभेमध्ये. याचबरोबर परभणी लोकसभेमध्ये विकास आघाडीचे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे काही मशाल चिन्हावर लढत आहेत बंडू जाधव यांची सीट निघताना दिसत आहे. परंतु मित्रांनो ही या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर होणार आहे. आता शेवटी 4 जून रोजी निकाल आहे, निकाल शेवटी काय येईल ते सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर हिंगोली आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून असाल तर तुमच्या मते कोण निवडून यायला पाहिजे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.